AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दिनांक 16 ऑगस्ट 2025 हा दिवस अहिल्यानगर जिल्ह्याच्या इतिहासात नोंदवला जाण्यासारखा ठरला. संगमनेर तालुक्यातील मुक्काम पोस्ट भोजदरी येथे नारळाचे गाव बनवण्याचा संकल्प करीत स्थानिक तरुणांनी आणि ग्रामस्थांनी मिळून एक वेगळाच उपक्रम राबवला. एक पेड माँ के नाम या प्रेरणादायी ब्रीदवाक्याखाली एकाच दिवशी तब्बल 900 कल्पवृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. विशेष म्हणजे वृक्षारोपणानंतर त्वरित झाडांना पाण्याची व्यवस्था करून या कार्याची सांगता झाली. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी भोजादेवी ग्रामविकास मंडळ भोजदरी आणि सेंट विसेंट महाविद्यालय पुणे यांनी पुढाकार घेतला. त्यांना विविध महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची साथ लाभली. एकूण 313 विद्यार्थी व शिक्षकांनी यात सहभाग घेतला. सहभागी महाविद्यालय व संख्या पुढीलप्रमाणे: सेंट विसेंट महाविद्यालय पुणे 52 विद्यार्थी व 3 प्राध्यापक. बाळासाहेब जाधव महाविद्यालय आळे 50 विद्यार्थी व 7 प्राध्यापक. अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालय ओतूर 61 विद्यार्थी व 5 प्राध्यापक. सीताई महाविद्यालय घारगाव 60 विद्यार्थी व 5 प्राध्यापक. भोजादेवी माध्यमिक विद्यालय भोजदरी 90 विद्यार्थी व 9 शिक्षक.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.